हिंगणघाटमधील प्राध्यापिका जळीत हत्याकांड केसमधील दोषीला उद्या शिक्षा सुनावण्यात येणार आहे. आरोपी विकेश नगराळेला कोर्टानं आज दोन्ही दोषी जाहीर केलेला आहे. शिक्षेवरील युक्तिवाद उद्या होणार आहे आणि उद्याच दोषीला शिक्षा सुनावली जाणार आहे, असं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम सुनावणीनंतर माध्यमांना म्हणाले. कोर्ट परिसर, वर्धा आणि हिंगणघाट शहरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हा खुनाचा आरोप त्याच्या विरुद्ध सिद्ध झाला आहे असं न्यायालयाने आज घोषित केलं. त्यानंतर सरकारतर्फे मी न्यायालयाला विनंती केली की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे जेव्हा एखाद्या आरोपीला खुनाच्या आरोपात दोषी ठरवण्यात येतं तेव्हा शिक्षेकरता एक दिवसाची मुदत, शिक्षेबद्दल युक्तिवाद काय आहे, आरोपीतर्फे शिक्षा त्याला कोणती हवी याचं त्याचं म्हणणं त्याला सादर करण्यासाठी आणि सरकारी पक्षाला देखील कोणती शिक्षा मागावी याकरता न्यायालयामध्ये उद्या आम्ही तक्ता जाहीर करू आणि त्या दृष्टिकोनातून न्यायालय उद्या शिक्षा जाहीर करतील.
तर ज्या प्रकरणानं संपूर्ण Maharashtra हादरला होता ते हिंगणघाट जळीत हत्याकांड प्रकरण नेमकं काय होतं पाहूयात. 3 फेब्रुवारी 2020 ला घरी जाणाऱ्या शिक्षिकेच्या अंगावर पेट्रोल ओतून तिला पेटवण्यात आलं होतं. तरुणीवर नागपूरच्या ऑरेंज सिटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. शिक्षिकेची आठवडाभर तिनं मृत्यूशी झुंज दिली. अखेर 10 फेब्रुवारीला तिचा दुर्दैवी मृत्यू झाला.